Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य परीक्षा इयत्ता तिसरी विषय गणित यातील जो पहिला घटक आहे संख्याज्ञान यावर आधारित व्यवसाय नंबर दोन आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, तीन अंकीपर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे असे याचं नाव आहे. या व्यवसायामध्ये अतिशय सोपा व्यवसाय आहे, जिथं गरज पडेल तिथं आपण सॉल्व्ह करून दाखवूया. पहिला प्रश्न आहे बघा, पाचशे एकोणसत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पाचशे एकोणसत्तर म्हणजे पाच सहा नऊ, तर कुठे आहे तो? पहिला ऑप्शन नाही, दुसरा नाही आहे, तिसरं बघा पाचशे एकोणसत्तर आणि चौथा आहे पाचशे शहाण्णव आहे. म्हणजे आपल्याला काय पाहिजे? पाचशे एकोणसत्तर, म्हणजे पाचशे एकोणसत्तर ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे. So option number three is the right answer. दुसरा बघा, आठशे आठ ही संख्या अंकात कशी लिहाल? आठशे आठ म्हणजे आठ शून्य आणि आठ. बघा हे पहिला ऑप्शन आहे आठशे ऐंशी, दुसरा आहे आठशे आठ, म्हणजे पुढे जाण्याची गरज नाही, तरी पण आपण बघूया. ही तर दोन अंकी संख्या अठ्ठ्याऐंशी आणि तिसरा आहे चौथा आहे आठशे अठ्ठ्याऐंशी. आपल्याला पाहिजे आठशे आठ आणि तो आहे ऑप्शन नंबर दोनला. पुढे पहा, ऑप्शन नंबर थ्री आहे पावणे सातशे ही संख्या अंकात कशी लिहाल? आता जिथं पावणे शब्द येईल तिथं आपण पंच्याहत्तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि पावणे सातशे तर इथं सात आहे, तर लिहिताना पंच्याहत्तरच्या आधी सातच्या ऐवजी सहा आपल्याला लिहायचं आहे. मग असं कुठं आहे बघा, पावणे म्हणजे पंच्याहत्तर आणि सातच्या ऐवजी सहा म्हणजे सहाशे पंच्याहत्तर, याला आपण पावणे सातशे वाचणार आहोत. मग कुठे आहे पहा, ही सातशे पंच्याहत्तर आहे, ही पावणे सातशे नाही आहे. ही सातशे पन्नास ही साडेसातशे आहे, सहाशे पंच्याहत्तर ही पावणे सातशे आहे, म्हणजे अजून थोड्याच वेळाने ती सातशे होणार आहे. याच्यामध्ये पंचवीस ॲड केलं तर ती सातशे होणार आहे. याच्यामध्ये एक क्वार्टर कमी आहे म्हणून त्याला पावणे सातशे असं वाचतात. चौथा आहे सातशे, म्हणजे option number three is the right answer. पुढे बघा, चारशे चाळीस ही संख्या अंकात कशी लिहाल? चारशे चाळीस, इथं पहा चारशे चार, इथं चार हजार चार, इथं झिरो चव्वेचाळीस म्हणजे चव्वेचाळीस आणि इथं चारशे चाळीस आहे, म्हणजे चौथ्याचं उत्तर आहे option number four is the right answer. चला पुढे जाऊया.
सव्वा आठशे ही संख्या अंकात कशी लिहाल? सव्वा म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जिथं सव्वा शब्द येईल तिथं पंचवीस लक्षात ठेवायचं. पंचवीस म्हणजे सव्वा नाहीये हे लक्षात ठेवण्यासाठी आपण अंक ठेवलेले आहेत. पंचवीस किंवा दोनशे पन्नास असेल तर आपण सव्वा असं लक्षात ठेवायचं आहे. पाचशे असेल किंवा पन्नास असेल तर आपण साडे शब्द लक्षात ठेवायचा आहे. आणि पंच्याहत्तर असेल तर आपण किंवा सातशे पन्नास असेल तर आपण पावणे हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे. सव्वा आठशे, चला आठशे आणि सव्वाला किती लक्षात ठेवणार आपण? पंचवीस, म्हणजे आठशे पंचवीस ही संख्या पाहिजे. मग आठशे पंचवीस कुठे पहा, चला शोधा, तर ती आहे ऑप्शन नंबर फोरमध्ये आहे. सो पाचव्याचं उत्तर option number four is the right answer. पुढे पाचशे पंचवीस ही संख्या अंकात कशी लिहाल? अतिशय सोपा आहे. पाचशे पंचवीस म्हणजे पाचावर पंचवीस कुठे आहे पहा, तर ऑप्शन नंबर दोनमध्ये आहे ही, त्याच्यामुळे याच्यावर जास्त डिस्कस करायची गरज नाही. सहाव्याचं उत्तर option number two is the right answer. चला पुढचा क्वेश्चन आपण बघूया. प्रश्न question number seven. Question number seven आहे बघा, सातशे दोन ही संख्या अंकात कशी लिहाल? सातशे दोन म्हणजे सात शून्य आणि दोन अशा पद्धतीने. कुठे आहे सात शून्य दोन? तर इथं सातशे वीस आहे, इथं दोनशे सात आहे, इथं सातशे दोन सापडलेलं आहे आणि इथं दोनशे सत्तर आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे option number three is the right answer. पुढं आठवा बघा, सहाशे आठ. सहाशे आठ म्हणजे सहा शून्य आणि आठ. सहाशे आठ कुठे पहा, सहा शून्य आणि आठ, तर सॉरी सॉरी सहाशे साठ. सहाशे साठ ही संख्या अंकात कशी लिहाल? म्हणजे सहा सहा शून्य. कुठे आहे बघा सहाशे साठ, तर ती आहे ऑप्शन नंबर थ्रीवरती. म्हणजे आठव्याचं उत्तर आहे option number three is the right answer. पुढे पहा, साडेचारशे ही संख्या अंकात कशी लिहाल? मी आधीच सांगितले तुम्हाला, साडे म्हणजे जिथं शे असेल तिथं साडे म्हणजे पन्नास हे आपण लक्षात ठेवणार आहेत. आणि हजारामध्ये असेल तर मग आपण तिथं पाचशे लक्षात ठेवणार आहे. साडेचारशे, शेसाठी साडे हे पन्नास लक्षात ठेवायचे, पन्नास आणि त्याच्या आधी किती चार, म्हणजे चारशे पन्नास थोडक्यामध्ये ही संख्या आहे. मग चारशे पन्नास कुठे आहे? चारशे पन्नास पहिलाच ऑप्शन आहे. पुढे बघा पुढचे ऑप्शन, पुढच्या ऑप्शनमध्ये पन्नास कुठेच नाही आहे, म्हणजे चारशे पन्नास म्हणजेच साडेचारशे. Option number one is the right answer. पुढे बघा आठशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे आठ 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 कुठे आहे बघा, ऑप्शन नंबर थ्रीमध्ये आहे. Option number three is the right answer दहाव्याचं. पुढं अकरा बघा, तीनशे दोन. तीनशे दोन म्हणजे तीन शून्य दोन.
कुठे आहे तीन शून्य दोन? जास्त वेळ आपण घालवायचा नाही. ऑप्शन नंबर टू वरती आहे आणि इथं फक्त व अ फक्त ब असं काही दिलेलं नाही, त्याच्यामुळे पुढचं ऑप्शन आपल्याला फक्त नजर मारूया, जास्त डिस्कस करायची गरज नाही. तीनशे दोन अकराव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. पुढे बघा आठशे नऊ. आठशे नऊ म्हणजे काय? आठ शून्य नऊ. आठ शून्य नऊ कुठे आहे? ऑप्शन नंबर दोन वरती आहे. तो बाराव्याचं उत्तर आहे option number two is the right answer. चला तेरावा बघूया आपण. चारशे चार म्हणजे चार शून्य चार कुठे आहे बघा. ही संख्या अंकात कशी लिहाल? चार शून्य चार पहिलाच ऑप्शन आहे. पुढचे फक्त ऑब्झर्व करा आणि आपला option number one is the right answer आहे आपलं. पुढे एकशे नव्वद. एकशे नव्वद म्हणजे एकशेला आपण एक लिहिणार आणि नव्वदला नव्वद लिहिणार, नऊ शून्य म्हणजे एक नऊ शून्य. कुठे आहे एक नऊ शून्य? ऑप्शन नंबर वनमध्येच आहे. पुढचे जर ऑब्झर्व केले तरी option number one is the right answer. चला पंधरा बघा, सहाशे सहासष्ट ही संख्या अंकात कशी लिहाल? सहाशेचा सहा आणि त्याच्यावर सहासष्ट म्हणजे सहा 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 तीन वेळा. कुठे आहे? ऑप्शन नंबर फर्स्टमध्येच आहे. पुढचं ऑब्झर्व करा फक्त, option number first is the right answer. पुढे बघा, खालीलपैकी योग्य जोडी कोणती? म्हणजे योग्य जोडी आपल्याला शोधायची आहे आणि पर्यायामध्ये बघा ब क अ क फक्त अ फक्त अ ड असं दिलेलं आहे. मग असं दिलं असेल तर आपण पूर्ण ऑप्शन व्यवस्थित शोधायचे आहेत. खालीलपैकी योग्य जोडी कोणती म्हणजे बरोबर जोडी शोधायची आपल्याला. सातशे पन्नास बघा, सातशे पन्नास म्हणजे ही योग्य जोडी आहे अ. दोनशे पंचवीस हे तर दोनशे पन्नास आहे म्हणजे ही अयोग्य जोडी आहे, आपल्याला अ सापडलेलं आहे. पुढे चारशे दोन, परंतु इथे किती चारशे वीस म्हणजे ही चुकीची जोडी आहे. एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी म्हणजे ही जोडी योग्य आहे. म्हणजे कोणत्या जोड्या योग्य सापडल्या आपल्याला? अ आणि ड, म्हणजे फक्त अ आणि फक्त ड कुठे आहे? तर इथं आहे का? नाही आहे. फक्त अ आणि ड आहे का? नाही आहे. फक्त अ आणि क आहे इथं, हे नको आहे आपल्याला. फक्त अ आणि ड म्हणजे अ आणि ड कुठे आहे? ऑप्शन नंबर चार मध्ये आहे. सोळाव्याचं उत्तर option number four is the right answer. पुढे बघा, खालीलपैकी संख्या लेखनाच्या किती जोड्या अयोग्य आहेत? हे तर आपण योग्य शोधल्या, हे तर अयोग्य म्हणजे चुकीच्या जोड्या शोधायच्या आहेत आपल्याला. ओके, आणि किती जोड्या अयोग्य आहेत म्हणजे किती जोड्या चुकीच्या आहेत, एक आहेत, दोन आहेत, तीन आहेत का चार आहेत, हे आपल्याला शोधायचं आहे. सव्वा पाचशे, सव्वा म्हणजे पंचवीस तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितलं मी, आणि पाचशेचा पाच, सो पाचशे पंचवीस हे बरोबर आहे, म्हणजे ही जोडी योग्य आहे.
साडे आठशे. आता साडे म्हणजे पन्नास आणि आठशे म्हणजे आठशे पन्नास असायला पाहिजे ते, म्हणजे ही जोडी अयोग्य आहे. एक तर सापडली आपल्याला. पावणे नऊशे, ठीक आहे, पावणे नऊशे. आता बघा हे पंच्याहत्तर आणि हे पावणे म्हणजे पंच्याहत्तर आणि नऊशे आपण लिहिताना हे थोडंसं आपण समजून घेऊया पावणेचं, बऱ्याच विद्यार्थ्यांना गडबड होते, तर थोडंसं फक्त दोन मिनिट व्हिडिओ वाढ वाढेल, परंतु आपण एक व्यवस्थित समजून घेऊया. पावणे ह्या शब्दाचा लिहिताना कसा आणि वाचताना कसा. आता पावणे नऊशे, ओके. पावणे म्हणजे किती लक्षात ठेवायला सांगितलं तुम्हाला मी, पंच्याहत्तर म्हणजे सेवन्टी फाय. पावणे नऊशे ह्याचा अर्थ अजून तो नऊशे झालेला नाहीये, म्हणून नऊच्या आधी आपण काय वापरायचा, आठ. म्हणजे लिहिताना आठशे पंच्याहत्तर लिहायचं, परंतु वाचताना पावणे नऊशे लिहायचं आहे, म्हणजे आठशे पंच्याहत्तर. ठीक आहे, म्हणजे इथं बरोबर आहे, ही जोडी योग्य आहे. आता पुढचा जो आहे चारशे एकवीस, बघा इथं चारशे एकवीस म्हणजे हे चारशे एकवीस हे सुद्धा योग्य लिहिलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न काय विचारला आहे की किती जोड्या अयोग्य आहेत. आता किती, हे तर योग्य आहे, हे सुद्धा योग्य आहे आणि हे सुद्धा योग्य आहे, म्हणजे एकच अयोग्य आहे. म्हणजे एक कुठे आहे तर तो आहे बघा इथं तीन चार एक दोन, म्हणजे एक कुठे दिलेला आहे, ऑप्शन नंबर तीन मध्ये दिलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन, three is the right answer. पुढे पहा, प्रश्न वाचताना फक्त योग्य जोडी शोधायची का अयोग्य जोडी शोधायची हे जरा व्यवस्थित तुम्ही वाचायला पाहिजे पेपरामध्ये. पुढे सहाशे छत्तीस ही संख्या अंकात कशी लिहाल. आता सहाशे छत्तीस, सहाशे छत्तीस, सहाशेचा सहा आणि त्याच्यावर छत्तीस म्हणजे सहा तीन सहा. कुठे आहे सहा तीन सहा? हा सहा सहा तीन आहे, नाही. तीन सहा तीन नाही, सहा तीन सहा, सहाशे छत्तीस ही योग्य आहे. ही तीनशे आहे, त्याच्यामुळे ते बघायलाच नको. म्हणजे फक्त क मध्ये योग्य आहे. मग फक्त क कुठे आहे? इथं नाही, इथं क, म्हणजे फक्त क योग्य ऑप्शन नंबर दोन वरती आहे. म्हणजे अठराशे सत्तर option number two is the right answer. पुढे बघा, खालीलपैकी अक्षरी व अंकी संख्या लेखन यांची अयोग्य जोडी कोणती, म्हणजे चुकीची जोडी कोणती हे आपल्याला शोधायचं आहे. दोनशे चोवीस, दोनशे चोवीस बरोबर लिहिलेलं आहे, अक्षरात पण बरोबर लिहिलं आहे, अंकात पण बरोबर लिहिलं आहे. आठशे नऊ, इथं काय लिहिलं आहे? आठशे नव्वद दिलेलं आहे, म्हणजे इथं नऊ पाहिजे होतं, आठ शून्य नऊ, आठशे नव्वद, म्हणजे हे चुकीचं आहे, अयोग्य आहे, एक तर सापडला. सातशे सात हा योग्य आहे. पाचशे पन्नास म्हणजे पाच पाच शून्य, पाचावर पन्नास पाहिजे होते, परंतु इथं पाचशे पाच दिलेलं आहे, म्हणजे हे सुद्धा अयोग्य आहे. कुठले सापडलेलं आपल्याला ऑप्शन ब आणि ड हा अयोग्य सापडलेला आहे, म्हणजे फक्त ब आणि ड कुठे आहे? चला शोधा, ऑप्शन नंबर दोन मध्ये आहे. पुढचे जरी ऑब्झर्व केले आपण तरी ऑप्शन नंबर दोन त्याचं उत्तर आहे. So option number two is the right answer. ठीक आहे, हे पहा, हा स्वाध्याय अतिशय सोपा असल्यामुळे आपण पेपर वर्क काही जास्त केलेलं नाही आणि जनरली तीन अंकी संख्या मुलांना येतातच. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल आणि हा कन्सेप्ट पण तुम्हाला छानपैकी कळला असेल. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये येईल. चला तर पुढील स्वाध्यायाचा जो इथं तुम्हाला दिसत आहे पूर्ण हजार संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे, याच्या स्वाध्यायासह आपण भेटूया. धन्यवाद.